न्यायप्रिय देवता शनी महाराज हे गुरुच्या मीन राशीमधून प्रवास करणार आहेत मार्च दोन हजार पंचवीस मध्ये. साडेतीन महिने आधीच हा व्हिडिओ करण्यामागचे कारणच हे आहे की ह्या चॅनलचे सबस्क्रायबर किंवा हे व्हिडिओ पाहणाऱ्यांना पुढील आयुष्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ह्या व्हिडिओमध्ये केलेल्या मार्गदर्शनाचा थोडाफार फायदा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये व्हावा. तर बघूया आपण मित्रांनो, मीन राशीवरील याचा प्रभाव कसा असू शकतो. शनीर वैराग्यकारकः परिश्रमस्य फलदाता. शनी हा वैराग्य, शिस्त आणि मेहनतीला फळ देणारा ग्रह आहे. की जिथे शनी मेहनत, शिस्त आणि स्थिरतेचा प्रतीक आहे, तिथे गुरुच्या ज्ञानाने भरलेल्या मीन राशीचा प्रभाव शनीच्या प्रवासाला अधिक शुभ आणि सकारात्मक बनवणार आहे. या कालावधीत तुम्ही तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा अनुभवताल आणि आतून अधिक सक्षम होणार आहात. शनीचा प्रवास हा मीन राशीमधूनच होणार आहे. कुटुंब आणि नातेसंबंधांच्या दृष्टीनेही हा काळ महत्त्वाचा आहे. तुमच्या संयमी स्वभाव आणि संवादाची स्पष्टता कुटुंबियांसोबतच्या नात्यांना सुधारणार आहे. तुम्ही कुटुंबातील जबाबदाऱ्या अधिक आत्मीयतेने स्वीकारताल. कुटुंबियांचे आशीर्वाद आणि पाठिंबा तुम्हाला या काळामध्ये खूप उपयोगी ठरणार आहे. प्रथमस्थानगतो शनी स्थैर्यमात्मो वर्धयेत. प्रथम भावातील शनी हा व्यक्तीच्या स्थैर्य आणि आत्मविश्वासात वाढ घडवत असतो. तुमच्या करिअर आणि आर्थिक बाबीतही हा प्रवास तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. शनी तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ नक्कीच देईल, मात्र त्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्नशील राहावं लागेल. तुमच्या कर्तृत्वाला इथे एक चांगली मान्यता मिळणार आहे आणि नवीन संधीही तुमच्या मार्केटमध्ये स्वागत करतील. शनीचं हे गोचर तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची आणि स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे घडवण्याची एक उत्तम संधी देतो. मेहनत, शिस्त आणि संयमाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल करू शकता. हा काळ तुमच्यासाठी खूप काही देऊन जाणार आहे, त्यामुळे त्याचा उपयोग करा, आत्मविश्वासाने पुढे जा. या शनी महाराजांची दृष्टी ह्या तृतीय स्थानावरती पण पडणार आहे. कुंडलीतील अत्यंत महत्त्वाचा भाव हा समजला जातो, जो तुमच्यात साहस, धैर्य, प्रयत्नांची दिशा आणि संवाद कौशल्याशी निगडीत असलेला भाव आहे. शनीचा या भावातील दृष्टिक्षेप जो आहे तो जीवनात स्थिरता आणेल. तुमच्या उद्दिष्टांवरती अधिक आत्मविश्वासाने तुम्हाला काम करायला शिकवेल. ज्या प्रवासाचे सकारात्मक फळे जे आहेत ते आपण थोडक्यात समजून घेऊया.
शनीचे तिसऱ्या भावातले जो दृष्टिक्षेप आहे तो तुम्हाला धैर्य आणि आत्मविश्वासाची नवीन उंची देऊन जाईल. ज्या गोष्टींना तुम्ही ह्यापूर्वी घाबरत होतात या गोष्टींना सामोरे जाण्याचे धाडस तुम्हाला मिळेल. हा काळ तुमचं मनोबल वाढवणारा ठरेल, जिथे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून मोठे निर्णयही घेऊ शकता. मेहनतीचे योग्य फळ सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. तृतीय भाव हा प्रयत्नांचं कारक असलेला भाव आहे. शनी इथे मेहनतीने महत्त्व अधोरेखित करतो. हा काळ तुम्हाला सातत्याने कष्ट करायला शिकवेल, ज्यामुळे तुमच्या मेहनतीचं फळ निश्चितच मिळणार आहे. प्रकल्प असो किंवा वैयक्तिक उद्दिष्टे, शनी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत कन्सिस्टन्सी ठेवण्याची प्रेरणा देतो. संवाद आणि कौशल्यातही सुधारणा होईल. शनीचा प्रभाव तुमचं संभाषण कौशल्य अधिक सुलभ आणि रिअलिस्टिक बनवतो. तुम्ही तुमचं म्हणणं स्पष्टपणे मांडू शकाल. लोकांशी अधिक प्रभावीपणे तुम्ही संवाद साधू शकताल, नोकरीच्या ठिकाणी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असेल. शनीचा संयमी स्वभाव तुमच्या नात्यांमध्ये स्थिरता आणेल. तुम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल आणि त्यांच्या सहकार्याचा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामांमध्ये लाभ होणार आहे. नवीन कौशल्य शिकण्याची पण एक संधी मिळेल मित्रांनो. शनीची तिसऱ्या भावावरील जी दृष्टी आहे ती नेहमी काय करते, व्यक्तीला नवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी देते. तुम्ही तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी मेहनत घ्याल आणि हे जे कौशल्य असतात तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी उपयुक्त ठरतात. तृतीय स्थाने शनिश्चैती साहसेच प्रबलो भवेत. तिसऱ्या भावातील शनी व्यक्तीला साहसी बनवतो आणि त्याच्या प्रयत्नांमध्ये यश प्राप्त होण्याची क्षमताही वाढवतो. तर इथं दृष्टी आहे, मी हा जो श्लोक सांगितला हा तृतीय स्थानातील शनीबद्दलचा आहे, पण थोडीफार फळे जी आहेत ही अशीच मिळत असतात. ह्या शनीची सप्तम भावावर पण दृष्टी येणार आहे आणि जेव्हा सप्तम भावावर दृष्टी येते त्यावेळेस त्याचा परिणाम जीवनसाथी, भागीदारी आणि समाजाशी जोडलेल्या गोष्टींवरती होत असतो. सप्तम भावावर जी दृष्टी येणार आहे त्या दृष्टीमुळे वैवाहिक जीवनात स्थैर्य आणण्याची एक उत्तम संधी मिळेल. शनी इथे संयम, जबाबदारी आणि दीर्घकालीन दृष्टिकोनाचे महत्त्व शिकवतो. शनीच्या या दृष्टीमुळे नातेसंबंधांमध्ये नक्कीच स्थिरता येईल. वैवाहिक जीवन अधिक सुदृढ होते, कारण तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत शांततेने आणि समजुतीने संवाद साधणार आहात. तुमच्या नात्याला आधार देणाऱ्या मूल्यांना शनी हा बळकट करणार आहे.
भागीदारीमध्ये शनीची जबाबदारी काय आहे मित्रांनो, कारण सप्तम स्थानावर दृष्टी आलेली आहे. हा व्यावसायिक भागीदारीवरती प्रभाव टाकणारा शनी असेल तुमच्या बाबतीमध्ये. तुम्ही तुमच्या भागीदारासोबत प्रामाणिकपणे काम करून दीर्घकालीन यशही मिळवू शकतात. मात्र व्यवसायामध्ये तुमच्या ज्या काही ऑर्डर्स असतात त्या पूर्ण होण्यामध्ये थोडे अडथळे येऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा परिपक्वता येईल. शनी तुमचं वैवाहिक जीवन अधिक प्रगल्भ बनवेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या भावनांची जाणीव सुद्धा होईल आणि तुम्ही मग त्याचं महत्त्वही ओळखाल. तुमच्यात एकमेकांबद्दल आदर वाढेल, समजूतदारपणा वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या नात्याला एक नवीन जीवन देऊ शकता. नातेसंबंधांच्या समस्या सुद्धा सोडवण्याची एक चांगली संधी आहे. अनेक गैरसमज जे असतात झालेले ते गैरसमज सुद्धा दूर करण्याची संधी जी आहे हा शनी तुम्हाला देणार आहे. शांतता, संयम आणि विचारपूर्वक घेतलेले जे निर्णय असतात तुम्हाला समस्यांवरती मात करण्यास मदत करतील. समाजाशी एक नवीन प्रकारचा संबंध जो आहे तो तुमचा जोडला जाईल. सप्तम भावाचा संबंध समाजाशीच असतो मित्रांनो. शनी तुमचं सामाजिक वर्तवणूक अधिक शिस्तबद्ध आणि जबाबदार बनवेल. व्यक्तिमत्व लोकांवरती प्रभाव टाकणार आहे मित्रांनो, आणि तुम्ही समाजामध्ये तुमचं स्थान अजून मजबूत करणार आहात. सप्तम स्थाने शनिश्चैती स्थिरम दंपत्यम सुदृढम भवेत. सप्तम भावातील शनी नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणतो आणि दाम्पत्य जीवन सुदृढ करतो. आता हा श्लोक जो आहे हा सप्तम भावातील शनीबद्दल आहे, पण इथे शनीची दृष्टी सप्तम स्थानावर येते, पण ह्याचे परिणाम जे आहेत ते सारखेच असतात, कारण की शनीची सातवी दृष्टी जी आहे ही पूर्ण दृष्टी समजली जाते. त्यामुळे शनी सप्तम भावामध्ये असेल किंवा शनीची दृष्टी सप्तम भावावरती असेल त्याचे फलश्रुती एकच राहते. त्याचबरोबर या शनी महाराजांची दृष्टी दशम स्थानावर पण येते, की जे करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेमध्ये सुधारणा दाखवणारे स्थान आहे. दशम दशम भावावर दृष्टी देत असल्यामुळे तुमच्या करिअरमध्ये एक स्थिरता आणि व्यावसायिक प्रगती होणार आहे. शनी तुमचे मेहनत आणि कर्तृत्व स्वीकारतो, सकारात्मकतेने स्वीकारतो. जोपर्यंत तुम्ही सातत्याने आणि परिश्रमाने काम करत राहाल तोपर्यंत शनी तुमचं करिअर पुढे नेत राहील. बघा, शनी तुमचं कार्य अधिक शिस्तबद्ध आणि नियोजित बनवत असतो, ज्यामुळे तुम्ही दीर्घकालीन यश तुमच्या करिअरमध्ये मिळवू शकता. तुमचे निर्णय, तुमचा विश्वास आणि तुमची कार्यशैली इतरांना प्रभावित करेल. शनीच्या या प्रभावामुळे तुम्हाला समाजात आदर मिळेल, तुमचं स्थान वाढेल, प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही उभा राहताल आणि हा काळ तुमच्यासाठी वेगळ्या स्तरावरती उन्नती करण्याचा असू शकतो.
मित्रांनो, त्याचबरोबर दशम भाव जो आहे हा नेतृत्व आणि जबाबदारीचा भाव आहे. शनी तुम्हाला नेतृत्वाची क्षमता आणि कर्तृत्वाची जाणीव देईल. तुम्ही तुमच्या पूर्वकालीन जे अनुभव असतात त्या अनुभवावरून तुम्ही एखाद्या समस्येवरती उत्तमपणे समाधान शोधून काढताल. तुम्हाला दशम भावावर शनीची दृष्टी येत असल्यामुळे आव्हानांचा मात्र सामना करावा लागेल मित्रांनो. फक्त तुम्ही धैर्य आणि संयम बाळगून सकारात्मकपणे ती आव्हाने जी आहेत ती तुम्ही थोपवली पाहिजेत किंवा त्यांना तोंड दिलं पाहिजेत. अर्थात शनीची दृष्टी दशम भावावर येते आहे याचा अर्थ कुठलंही काम जे असतं ते त्वरित पूर्ण होत नाही, पण ते हळूहळू होत जातं. पण हळूहळू होत जाणे हा जो प्रवास आहे ह्या प्रवासात तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. तुमच्या कार्याच्या गुणवत्तेसाठी तुम्हाला इतरांकडून कौतुक मिळेल जर तुम्ही असं केलं तर ते तुमचं करिअर अधिक प्रगल्भ बनवेल. दशमस्थाने शनिश्चेती कार्येषु फलदा भवेत. दशम भावातील शनी व्यक्तीला कार्यक्षेत्रात फलप्राप्ती आणि यश मिळवून देतो. दशम भावातील शनी किंवा दशम स्थानावर दृष्टी टाकणारा शनी ह्याची फलश्रुती बऱ्यापैकी सारखीच असते. माझ्या अनुभवातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, शनीची साडेसाती किंवा शनी महादशा ह्या कशा तुम्हाला प्रेरणादायक ठरतात ते तुम्हाला सांगतात. सतत कष्ट करा, यश तुमच्याकडे झेप घेत आहे, शनी तुमचं मार्गदर्शन करत आहे, विश्वास ठेवा आणि फक्त आपल्या कष्टांवरती ठाम राहा सकारात्मकपणे. जीवनाच्या प्रत्येक वळणावर संघर्ष असतो, पण त्याच्याशी लढा देणारा व्यक्तीच खरा विजेता असतो. शनी तुम्हाला ताकद आणि धैर्य देत असतो. ज्यांना समर्पण आणि मेहनत आणि संयमाचा मार्ग रुंद करायला शिकता येते ना, त्यांना जीवनात अपार यश प्राप्त करता येते. त्यामुळे तुम्ही यशाचा शोध घेण्याच्या एका प्रक्रियेतून जात आहात. धैर्याने चाललेल्या मार्गावरच खरी यशाची गाथा आहे. शनी तुमच्या सोबत आहे, प्रत्येक पावलावर तुम्हाला तो मार्गदर्शन करत आहे. आपल्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवा, प्रत्येक कष्टाचं फल तुम्हाला समृद्ध बनवेल. तुम्ही शनीच्या या प्रवासातून आपली उंची वाढवताल. हेच मर्म असतं मित्रांनो शनी दशा किंवा शनीच्या साडेसातीचं, आणि हे जे आहे हेच खरं आयुष्य आहे. म्हणून मी मित्रांनो बऱ्याच वेळा लोकांना सांगत असतो की शनी महादशा ही आपल्याला शिकवण्यासाठी आलेली आहे, शनी साडेसाती ही तुमची परीक्षा घेण्यासाठी आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो जरूर कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.